नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Sagar Hange आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. जिल्हा परिषदेमध्ये असलेल्या शिक्षकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे यंदा बदली प्रक्रिया राबवली गेली नव्हती, पण आता नवीन वर्षामध्ये ही बदली प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याचे वेळापत्रक आता आपल्यासमोर आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बदली प्रक्रियेचं जे शासनाचं नवीन धोरण आहे त्या धोरणानुसार अर्थात ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून ही बदली प्रक्रिया राबवली जाणार आहे. सकाळ वृत्तपत्रामध्ये बातमी आहे, नेमकी बातमी काय आहे थोडक्यात जाणून घेऊया आणि हे जे बदलीचं वेळापत्रक आहे ते नेमकं कसं असणार आहे याची माहिती आपण घेऊया. आता या वृत्तपत्रामध्ये जी बातमी आहे त्याच्यामध्ये जे प्रमुख मुद्दे आहेत ते मी हायलाईट केलेले आहेत, तेवढे आपण समजून घेऊया आणि मग हे वेळापत्रक आपण समजून घेऊया. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, या ठिकाणी एक जानेवारी ते एकतीस मे ही तारीख दिलेली आहे. बघा लक्षात घ्या, एक जानेवारी ते एकतीस मे या दरम्यान विविध टप्प्यामध्ये ही बदली प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही पहिली गोष्ट. त्यानंतर मी जसं सांगितलं, सदर प्रक्रिया शासनातर्फे धोरणाच्या अनुषंगानं ऑनलाईन पोर्टलवर राबवली जाणार आहे. त्यानंतर बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही असं या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. आणि उच्च न्यायालयात दाखल याचिकेच्या अनुषंगानं झालेल्या सुनावणीत उच्च न्यायालयाने बदल्यांसाठीचे ऑनलाईन पोर्टल हे संपूर्ण बदली प्रक्रियेदरम्यान राज्यासाठी विहित वेळापत्रकानुसार कार्यान्वित असावे असे निर्देशही दिलेले आहेत. मग ते याच अनुषंगानं वेळापत्रक सुद्धा आता आलेलं आहे. आता हे वेळापत्रक बघण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. या बदली प्रक्रियेमध्ये जर एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती त्या ऑनलाईन पोर्टलवरती भरली आणि नंतर जर लक्षात आलं तर त्याच्यावरती शिस्तभंगाची कार्यवाही सुद्धा केली जाणार आहे असंही सांगितलेलं आहे. आता नेमकं हे वेळापत्रक काय आहे थोडक्यात समजून घ्या. आता हे वेळापत्रक मी वाचतो बघा. बदली पात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्धी व आक्षेपांवर निर्णय एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान असणार आहे. मग समानीकरणांतर्गत व बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदांची माहिती निश्चित करणे एक ते एकतीस मार्च या दरम्यान असणार आहे. पुढचा मुद्दा, बदलीसाठी आवश्यक डाटा तयार करीत उपलब्ध करणे एक ते वीस एप्रिल. समानीकरणांतर्गत रिक्त पदे निश्चित करणे एकवीस ते सत्तावीस एप्रिल. त्यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग एक रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम भरणे व बदल्या करणे अठ्ठावीस एप्रिल ते तीस मे सॉरी अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे. त्यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम भरणे व बदल्या करणे चार मे ते पंधरा मे. त्यानंतर बदली अधिकारप्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम करणे, भरणे, बदल्या करणे दहा ते पंधरा मे. त्यानंतर बदलीपात्र शिक्षकांच्या रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम भरणे, बदल्या करणे सोळा ते एकवीस मे. त्यानंतर विस्थापित शिक्षकांच्या बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम भरणे, बदल्या करणे बावीस ते सत्तावीस मे आणि अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे अठ्ठावीस ते एकतीस मे. असं या ठिकाणी एक जानेवारी पासून ते एकतीस मे पर्यंतचे वेळापत्रक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत द्यायची होती, कारण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने किंवा शिक्षकांच्या अनुषंगाने कुठलाही महत्त्वाचा मुद्दा आला तर तो ignite academy च्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. कारण शिक्षक शिक्षकांसाठी महत्त्वाच्या सूचना आणि शिक्षक भरतीसाठी ignite academy चं हे चॅनल अत्यंत विश्वासाने बघितलं जातं. त्याचबरोबर फक्त एक माहिती आपल्याला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये जी आपली टेटची एक्झाम असणार आहे, आता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा, यासाठी गुरु थ्री पॉईंट झिरोची आपली जी बॅच आहे ती एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. तरी इच्छुक असलेल्या सर्व भावी शिक्षकांनी या बॅचचा नक्कीच लाभ घ्यायचा आहे. I B P S पॅटर्ननुसार Expert faculty आहे, नियमित लाईव्ह लेक्चर आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, नोट्स आणि प्रॅक्टिस टेस्ट आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि मेंटरिंग सेशन सुद्धा असणार आहे. जे ओल्ड स्टुडंट आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी सुद्धा या बॅचमध्ये एक हजार रुपयाचा डिस्काउंट आहे. चला, बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करू शकतात. आणि शिक्षक भरतीची महाराष्ट्रातली जी सगळ्यात प्रसिद्ध शिक्षकांची टीम आहे ती आपल्या समोर दिसते आहे. अर्थात यामध्ये कृष्णा पाटील सर आहेत बुद्धिमत्तासाठी, गणितासाठी योगेश बोबडे सर आहेत, इंग्लिशसाठी बाळासाहेब बोडखे सर आहेत, सामान्य अध्ययन अर्थात जी के जी एस साठी amol gadekar sir आहेत, मराठी व मानसशास्त्रासाठी विजय शेळके सर आहेत आणि मानसशास्त्रासाठी बाळकृष्ण डाके सर आहेत. अशाच उपयुक्त माहितीसाठी आत्ताच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.